ShivKranti T V news. अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti T V Dinbandhu news. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्ठ्याहत्तर शून्य एक. संसद हिवाळी अधिवेशन तेरा डिसेंबर दोन हजार पंचवीस. लोकसभा राज्यसभा कामकाज. लोकसभेतील आजचे कामकाज. आज लोकसभेत देशातील आर्थिक परिस्थिती, महागाई, शेतकरी प्रश्न, आरक्षण विषयक मागण्या, बेरोजगारी, शिक्षण व सामाजिक न्यायाच्या योजनांवरील तरतुदी यावर जोरदार चर्चा झाली. विरोधकांनी वाढती महागाई व सामान्य नागरिकांवरील आर्थिक बोजा हा मुख्य मुद्दा उपस्थित केला. शेतकऱ्यांच्या कर्जमाफी, हमीभाव, कृषी अनुदान आणि पीक विमा योजनेतील अडचणींवर सत्ताधारी व विरोधकांमध्ये तीव्र खडाजंगी झाली. O B C, S C, S T व अल्पसंख्याकांसाठी असलेल्या योजनांतील निधी वाटपावर प्रश्न उपस्थित करण्यात आले. सरकारकडून उत्तर देताना संबंधित मंत्र्यांनी महागाई नियंत्रणात असून सामाजिक न्यायाच्या योजनांसाठी भरीव तरतूद करण्यात आली आहे, असं स्पष्ट केलंय. शेतकरी योजनांमध्ये सुधारणा, थकीत अनुदान लवकर देण्याचे आश्वासन देण्यात आले. शिक्षण, कौशल्य विकास व रोजगार निर्मितीसाठी आगामी काळात विशेष पॅकेज जाहीर केले जाईल, असे सरकारने सांगितले. लोकसभा कामकाजाचा सारांश. आजचा दिवस आर्थिक, सामाजिक व कृषी प्रश्नांभोवती केंद्रित राहिला. विरोधकांनी सरकारला घेरले, तर सरकारने आकडेवारी व योजनांच्या आधारे भूमिका मांडली. राज्यसभेतील आजचे कामकाज. राज्यसभेत संविधानिक मूल्ये, संघराज्य व्यवस्था, राज्यांच्या हक्कांवरील मुद्दे, शिक्षण धोरण, महिला सक्षमीकरण व सामाजिक समावेशन या विषयांवर सविस्तर चर्चा झाली आहे. अनेक सदस्यांनी केंद्र राज्य संबंधांवर चिंता व्यक्त केली. महिला सुरक्षा, आरोग्य सुविधा, विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती आणि मागासवर्गीयांच्या प्रलंबित प्रश्नांवर चर्चा करताना विरोधकांनी सरकारकडे ठोस कृतीची मागणी केली. काही सदस्यांनी आरक्षण व सामाजिक न्यायाशी संबंधित निर्णयांवर पुनर्विचाराची गरज असल्याचं मत मांडलं. सरकारनं उत्तर देताना संविधानाच्या चौकटीत राहून सर्व राज्यांना समान न्याय दिला जाईल, असे स्पष्ट केले. महिला व युवकांनी विशेष योजनांचा आढावा सुरू सुरू असून लवकरच सकारात्मक निर्णय घेतले जातील, असे आश्वासन दिले देण्यात आले. राज्यसभा कामकाजाचा सारांश. आज राज्यसभेत धोरणात्मक व संविधानिक मुद्द्यांवर सखोल चर्चा झाली. सामाजिक समावेशन व संघराज्य रचनेवर भर देण्यात आलाय.